स्वतंत्र दिनाच्या दिवशी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 धुळे सुरत महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. नवापूर शहरातील खाकरफळी भागातील नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या मनमानी कारभारामुळे व ठेकेदार यांच्या हलगर्जीपणा, मनमानी कारभाराविरोधात स्थानिक नागरिक व माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे यांच्या नेतृत्वात स्वतंत्र दिनी रास्ता रोको आंदोलन करत वेधले. या आंदोलनात स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात दिसून आले. नवापूर शहरातील जुना RTO कार्यालया परिसरामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6चे चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. या राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने पावसामुळे चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या मार्गावरून खाकरफळी रेल्वे स्टेशन भागातील नागरिकांना जाण्या येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी नागरिकांनी योग्य सुखसुविधा न देता ठेकेदार मनमानी कारोबार करत असल्याचा आरोप करत स्थानिक नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. साधारण काही काळ आंदोलन सुरू राहिल्याने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 धुळे सुरत महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्याने नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या पथक घटनास्थळी आल्याने आंदोलन थांबविण्यात आले. आंदोलनाचा मागण्या योग्य तो विचार केला जाईल, नवापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी स्वप्नील मुदलवाडकर व तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी दिला आहे. सदर रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आला आहे. नवापूर शहरातील खाकरफळी रेल्वे स्टेशन भागातील मागण्यांचा मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल, असा इशारा आंदोलकांनी केला आहे.
करणार आहोत. म्हणजे त्यांनी काय विचार केलेला आहे की जनमानसाला संकटात टाकून त्यांचा संसार उद्ध्वस्त करायचा, असा विचार त्यांच्या मनामध्ये आम्हाला दिसतो आहे.
सगळं बरोबर आहे. बघा,
आणि आमच्या कार्यकर्त्यांना त्यांनी विश्वासात न घेता, तुम्हाला प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विश्वासात घेतलं नाही, त्यांनी तहसीलदारांना विश्वासात घेतलं नाही आणि परस्पर येऊन चालले गेले आणि असं म्हणतात की आम्ही करतोय. तर आम्हाला पत्र, एक लेखी पत्र तरी त्यांनी द्यायला पाहिजे होती की आम्ही काय करतो आहे असं.
नाही, ठीक आहे ना, हे बघा, हे पत्र देणार आहेत, परंतु काय आहे, आपण आहे ना हे रास्ता
जगण्याचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानिक अधिकार आम्हाला दिलेले आहेत, त्याच्यात आम्हाला आमच्या मागण्या, आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि त्यानुसार आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून या गरीब जनतेला न्याय मिळावा यासाठी आंदोलन करत होतो आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही रास्ता रोको केला आहे. तरी प्रशासकीय अधिकारी, पोलीस स्टेशनचे PI Sable साहेब यांनी एक विनंती केली की आपण चर्चेतून मार्ग सोडवू. या त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तरी 10 मिनिटासाठी हे आंदोलन स्थगित केलेलं आहे. याच्या पुढे आमचं आंदोलन असंच सुरू राहील.